New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या आरक्षणविरोधी वक्तव्याचा आणि सुनील केदार यांनी काँग्रेसची सत्ता असल्यास लाडकी बहीण योजना बंद करू या वक्तव्याचा आज इचलकरंजी शिवसेनेच्या वतीनं राहुल गांधी आणि सुनील केदार यांच्या फलकास जोडे मारून, पायदळी तुडवून निषेध व्यक्त केला. गत आठवड्यात काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आरक्षणाबाबत केलेल्या विधानावर सत्ताधारी पक्षाकडून जोरदार टीका केली जात आहे. त्यातूनच 2 दिवसांपूर्वी सुनील केदार यांनी एका भाषणादरम्यान राज्यात काँग्रेसची सत्ता असल्यास मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद करू अशी घोषणा केली. त्यामुळे शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्या चांगल्याच आक्रमक झाल्या. त्यांनी आज इचलकरंजी येथील महात्मा गांधी पुतळा चौकात राहुल गांधी आणि सुनील केदार यांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी केली. काँग्रेस लाडक्या बहिणीचा सावत्र भाऊ, आमचे पैसे नका खाऊ, लाडक्या बहिणीचा दुष्ट भाऊ केदार तुला आम्ही निवडणुकीत पाडू, बँक घोटाळ्याच्या आरोपी लाडक्या बहिणींची केदारला पोटदुखी, मिळून साऱ्या जणी बहिणी काँग्रेसला पाजू पाणी, सुनील केदारचं करायचं काय अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. दरम्यान यावेळी राहुल गांधी आणि सुनील केदार यांच्या निषेधाच्या फलकाला जोड्याने मारण्यात आले. तसेच पायदळी तुडवून शिवसेना महिला कार्यकर्त्यांनी आपला रोष व्यक्त केला. आंदोलनात वैशाली डोंगरे, सलोनी शिंत्रे, स्नेहांकित भंडारी, शकुंतला पाटील, चित्रा दुधाणे, सरिता पांडव, दीप्ती लोकरे, मीना भिसे, रेखा बिरंजे, सुप्रिया वायदंडे, वैशाली शिंदे, विद्या जाधव, उमा जाधव, वंदना शिंदे, राजश्री जाधव, भाऊसाहेब आवळे, रवींद्र लोहार, इक्बाल कलावंत, अमरसिंह माने, गणेश जाधव, ऋषी गौड यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.